उंबर्डा बाजारमध्ये मतदानाने गाठला उच्चांक, तब्बल एकोणसत्तर टक्के मतदान. उंबर्डा बाजार येथे पार पडलेल्या निवडणुकीत लोकशाहीचा प्रखर उत्साह पाहायला मिळाला. मतदान प्रक्रियेत चार हजार एकशे एक्क्याण्णव मतदारांपैकी दोन हजार आठशे पंधरा जणांनी आपला हक्क बजावत एकोणसत्तर टक्के मतदानाची अभूतपूर्व नोंद केली. शांततेत आणि सुव्यवस्थित पद्धतीने पार पडलेल्या या निवडणुकीने नागरिकांमध्ये जागरूकतेचे स्पष्ट चित्र उभे केले आहे. मतदान केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. प्रशासनाच्या उत्कृष्ट नियोजनामुळे प्रक्रिया सुरळीत पार पडली. महिलांपासून तरुणांपर्यंत आणि ज्येष्ठ नागरिकांपासून प्रथम प्रथमच मतदान करणाऱ्या युवकांपर्यंत प्रत्येकाने या प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेतला. उंबर्डा बाजारमध्ये मतदानादरम्यान लोकशाहीचा महोत्सव साजरा झाल्यासारखे वातावरण होते. आता सर्वांची नजर निकालावर असून या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणे उत्सुकतेचे आहे. हे एक आदर्श उदाहरण आहे की लोकशाहीच्या या पर्वाला ग्रामीण भागातील नागरिकही तितक्याच जोमाने साजरा करत आहेत. News editor Sachin Maharaj Giri.